नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर जी कथा सादर करणार आहे त्या कथेचं नाव आहे डबल धमाका. सदरील कथेचे याच्या अगोदर मी आपल्या चॅनलवर 3 भाग सादर केले आहेत. आज मी तुमच्यासमोर सदरील कथेचा चौथा भाग सादर करणार आहे. नेहमीप्रमाणे यावेळी पण मी कथेच्या अगोदरच्या भागामध्ये काय झालं, काय नाही, काय घडलं हे अजिबात सांगणार नाही. तुम्हाला जर कथा ऐकायची तर चॅनलच्या पेजवरती जाऊन तुम्हाला कथा ऐकावी लागेल. मित्रांनो, पुढं असं घडलं की मला स्वाती म्हणाली, तुला काहीतरी स्पेशल सांगायचं आहे. मी म्हणालो, ते स्पेशल वगैरे जाऊ दे, अगोदर भूक लागली आहे, अगोदर जेवायची व्यवस्था कर. मग ती मला म्हणाली, अरे जेवण तर करशीलच, परंतु थोडं बोल बोल ना माझ्याशी. मी म्हणालो, तसलं काहीच नको, अगोदर जेवण करायचं आहे. मग ती मला हळूच म्हणाली, तू रुपालीसोबत खूपच मस्त केलंस ना, मला सांगितली तिनं. मी म्हणालो, हो का? ती म्हणाली, हो खरंच, रुपाली एकदम शांत झाली आहे. मी मनापासून तिचे आभार मानले. बरं झालं यार, ती शांत झाली, कारण ती पण किती दिवसापासून उपाशी होती मला माहीत नव्हतं. त्याच्यामुळं तिनं आपल्या संतुष्टीची पावती दिली, हेच माझ्यासाठी खूप काही होतं. मी विचार केला, बरं झालं तिच्याकडूनच आलं सर्व काही. जसं तिनं मला रुपालीबद्दल बोलली तसं माझ्या मनामध्ये आनंदाच्या उकळ्या फुटू लागल्या. मित्रांनो, स्वातीताईनं मला सांगितलं की तिचं समाधान झालं होतं. त्याच्यामुळं मलासुद्धा वाटलं, यार इकडे जर बघितलं तर पक्याचा खेळ खूप लवकर संपला होता आणि पक्या तसा शांतच होता. पक्याला तर मी एवढे मोठे गावरान दणके देताना बघितलंच नव्हतं. आणि जर पक्यानं जर तिला एवढे जबरदस्त गावरान दणके दिले नाहीत तरीसुद्धा ताई एकदम संतुष्ट कशी काय झाली असेल, कशामुळे ती एवढ्या लवकर शांत झाली असेल? कारण मी तर इकडं रुपालीला इतके दणके दिले होते तरीसुद्धा रुपाली मला काही बोललीच नाही. आणि पक्या मात्र काही न करता त्यानं कसं हिला शांत केलं असेल. माझ्या मनामध्ये थोडं चलबिचल चालू झालं. परंतु ताई शांत झाली, आपल्याला काय करायचं आहे, इकडं रुपाली तर नक्कीच शांत झाली असेल हे मला खात्रीपूर्वक माहीत होतं. मग थोड्या वेळानंतर मी बाहेर आलो आणि ताई आणि रुपाली दोघी घरामध्ये बसून बोलत होत्या. मी थोडा बाहेर थांबून त्या दोघी काय बोलत आहेत याचा अंदाज लावू लागलो. परंतु तेवढ्यामध्ये पक्या बाहेर आला आणि पक्या मला म्हणाला, राजेश काय यार, तू खूप वेगळा माणूस आहेस. मग मी म्हणालो, म्हणजे काय झालं? तो मला म्हणाला, यार तू कसल्याच जबरदस्त दणके देत होतास. मी म्हणालो, मग काय झालं, आणि तू तर काय कमी देत होतास का? तो मला म्हणाला, नाही यार, तसं काहीच नाही, मी खूप कमी दणके दिले, कारण माझी पहिलीच वेळ असल्यानं मला तेवढं काही जमलंच नाही, कारण ही माझी पहिलीच वेळ होती आणि त्याच्यामुळं मी थोडा घाबरलो पण होतो. आपण आत्तापर्यंत मी भरपूर वेळा चित्रपट बघितले, क्लिप बघितल्या, सर्व काही पुस्तकी ज्ञान आणि बघितले तेवढंच, परंतु प्रत्यक्ष प्रॅक्टिकल करायची माझी पहिलीच वेळ होती. मग मी त्याला म्हणालो, होत असते यार मित्रा, घाबरू नकोस आणि काळजी पण करू नकोस, आता दुसरा कार्यक्रम याच्यापेक्षा जबरदस्त होईल. मग तो मला म्हणाला, तू काही जरी म्हणलास ना तर रुपाली नक्कीच शांत झाली नसेल. तसं मी म्हणालो, म्हणजे?
तो जरा जरा थोडा शांत बसला आणि मला म्हणाला, म्हणजे रुपाली जेवढी म्हणावं ना तेवढी साधी सोपी नाही, कारण तिचं शरीर एवढ्या लवकर एवढं भरगच्च भरलं आहे, तुझे तेवढे गावरान दणके घेऊनसुद्धा ती नक्कीच अतृप्तच असेल असं मला तर वाटते. तिला आणखीन जरा जास्तच पाहिजे. आणि स्वाती मात्र तृप्त झाली नाही बरं, कारण माझ्याच्यान जास्त दणके देता आलेच नाहीत. मग मी म्हणालो, असं कसं काय म्हणू शकतोस? तर तो मला म्हणाला, मी खरंच म्हणतोय, स्वाती अजिबात तृप्त झाली नाही, कारण काही आमच्यामध्ये जास्त काही व्हायच्या अगोदरच माझे पाणी सुटलं होतं आणि ती तडपडत बसली होती. काय करावं आणि काय नाही मला खूप टेन्शन आलं. इकडं आता मला तर स्वातीने सांगितली होती ती तृप्त झाली होती आणि इकडं पक्या तर म्हणत होता ती तृप्त झाली नाही. आता खरं कोण बोलतंय आणि खोटं कोण बोलतंय मला काही समजत नव्हतं. तरी पण मी जरा गप्प बसलो, जाऊ द्या बघूत काय असेल ते असेल. मग त्याच्या त्या बोलण्यामुळं माझ्या मनामध्ये थोडंसं चलबिचल चालू झालं होतं. त्या प्रश्नाचं उत्तर शोधावं, स्वातीला परत एकदा भेटावं, तिला बोलावं, विचारावं तिला. तू तर मला म्हणलीच मी शांत झाले आणि हा तर म्हणतोय मी शांत केलो नाही, तू तडपडत होतीस, हे काय वेगळंच. मग मी पक्याला म्हणालो, पक्या तू जरा थांबितस. मग मी लगेच खोलीमध्ये गेलो आणि स्वातीला म्हणालो, ताई थोडंसं इकडे येतेस का? तशी ती मला म्हणाली, का रे काय काम आहे? मी तिला म्हणालो, थोडं किचनमध्ये ये, तुझ्याकडं काम आहे. ती मला म्हणाली, हो आले, चल तू. तिनं रुपालीला काहीतरी सांगितलं. त्या दोघी परत एकदा मस्त दात काढून हसल्या आणि ताई किचनमध्ये आली. मला विचारली तिनं, काय रे काय झालं, कशाला बोलवलंस मला? मी तिला लगेच म्हणालो, मगाशी तू मला काय सांगितलीस? ती मला म्हणाली, काय? तू तर मला म्हणलीस ना मी शांत झाले म्हणून. लगेच ती मला म्हणली, हो मी शांत झाले ना मग. अगं खोटं कशाला बोलतेस? ती मला म्हणाली, अरे काय झाले मला नीट सांग. मी तिला लगेच म्हणालो, आणि पक्या तर म्हणत होता की पक्या तर मला वेगळंच काहीतरी सांगत होता. ताई मला म्हणाली, काय झालं, काय सांगितलं त्यानं? अगं ताई, तो मला म्हणत होता त्याचा कार्यक्रम सुरू होण्याच्या अगोदर संपला होता, 2-4 दचक्यातच त्याचं पाणी निघालं असं त्यानं मला सांगितलं आणि तू खूप तडपडत होतीस, त्याच्यानं तुझी शांती झाली नाही असं तो म्हणत होता आणि तू मात्र म्हणतेस मी शांत झाले. मग ती हसू लागली आणि मला म्हणाली, जाऊ दे तू सोडून दे, मी शांत झाले म्हणले ना, बस झालं. मी म्हणालो, तुमच्या दोघींमध्ये काय चालू आहे मला काही समजतच नाही. ती मला म्हणाली, ठीक आहे, आता पुढचा जो राऊंड आहे ना त्यावेळेला होईल सर्व काही क्लिअर. मी म्हणालो, तुझ्या दोघीत काय चालू आहे मला क्लिअर क्लिअर सांग, नाहीतर दुसरा राऊंड मी नाहीच करणार. इकडे रुपाली मात्र मस्त मजा घेते माझ्याकडून आणि तू मात्र अतृप्त राहूनसुद्धा स्वतःला म्हणतेस की मी शांत झाले, तृप्त झालेस. हे काय वेगळाच प्रकार आहे, जे काय आहे ते मला खरं सांग. ताई मला म्हणाली, ठीक आहे सांगते मी.
मी खूप आग्रह केल्यानंतर ताई मला म्हणाली, तुला एक गोष्ट सांगू का जी की सिक्रेट आहे, जी की खरंच आम्ही दोघींनी ठरवली होती आणि तुला सांगणार पण नव्हतो. आता तू म्हणलंस ना की पक्या खूप लाजाळू आहे आणि तो रुपालीसोबत करायला खूप घाबरतोय, त्याला डेअरिंग होत नाही, असं तू मला सांगितलं होतंस, आठवतंय का तुला? मी म्हणालो हो, ही तर गोष्ट मीच तुला सांगितली. मग काय झाले? मग त्यानंतर मला सांगितलं होतं मी, तू रुपालीला कर आणि मी स्वातीला करतो, म्हणून तर मी तसा प्लॅन केला. मी रुपालीकडे गेलो आणि त्याला तुझ्याकडे पाठवलो. ताई मोठ्यानं हसू लागली, वेडाच आहेस तू. मग मी म्हणालो अगं काय झालं सांग ना, सांग ना ताई काय झाले ते सांग ना, प्लीज प्लीज प्लीज, तू हुशार आहेस ना, सांग ना प्लीज. परंतु आता ती भाव खाऊ लागली. ती भाव खाते हे मला समजलं. नाही सांगणार जा, अशी ती मला म्हणाली. मग मी तिला म्हणालो प्लीज ताई सांग ना काय आहे ते, काय राज आहे मला सांग. मग ती शेवटी मला म्हणाली ठीक आहे सांगते. मग ताईनं जी गोष्ट मला सांगितली ना ती गोष्ट ऐकून मला आश्चर्याचा धक्काच बसला. मी म्हणालो हो असं पण होऊ शकतं का, खरंच का? ती म्हणाली हो रे बाबा खरंच म्हणते मी. ताईनं मला काय सांगितलं असेल तुम्ही कल्पना करू शकता मित्रांनो. तिनं मला सांगितलं पक्या रुपालीकडेच गेला होता, पक्याचा आणि रुपालीचा कार्यक्रम झाला होता आणि ताईनं जी जागा सांगितली होती मी इथं थांबणार आहे आणि रुपालीला तिथं बसवणार आहे, हे सर्व काही खोटं होतं. मला ताईनं स्वतःवर घेतलं होतं आणि पक्याला रुपालीवर चढवलं होतं. ह्या सर्व गोष्टी त्या दोघीने प्री प्लॅन केलेल्या होत्या. आता रुपालीला सुद्धा वाटत होतं पक्याला घ्यावं म्हणून. आता त्याच्यामुळं ताईलासुद्धा तिला जास्त आग्रह करता आला नाही. मग पुन्हा ती लगेच मला म्हणाली परंतु यावेळी मात्र बाजी उलटी करायची आहे, आता पक्याला मी घेणार आहे आणि तुला मात्र खरोखर रुपालीकडे पाठवणार आहे. मी म्हणालो म्हणजे म्हणजे इतक्या वेळ जी कार्यक्रम केला तो कार्यक्रम तुझ्यासोबत होता का, तिथं रुपाली नव्हतीच का? ताई हसू लागली आणि म्हणाली अरे तुला शरीरसुद्धा ओळखता येत नाही, परंतु एक गोष्ट आहे, तू रुपाली आहे म्हणून माझ्यावर मात्र खूप मस्त एकदम जोशमध्ये चढलास. सर्व काही गोष्टी खूपच एकदम तगड्या वाटत होत्या आणि तुला पण वाटत असावं समोर रुपालीच आहे. तू रुपालीला इमेजिन करून मलाच ठोकून काढलंस, इतकी मोकळी केलीस की रात्रदिवस तुझ्यासोबत राहूनसुद्धा तू मला कधी एवढ्या जोशमध्ये ठोकत नाहीस, परंतु आज मात्र रुपालीच्या नावाने तू माझी एकदम कामचुकर काढला होतास. काय यार असं पण होऊ शकतं का ताई? ती म्हणाली हो रे तसंच झालंय. मग मी म्हणालो म्हणजे पक्या आणि रुपाली दोघेजणच होते का? ती म्हणाली हो, आता काय वेगळं सांगायला पाहिजे का, तुझ्यासोबत मी होते म्हणजे रुपालीसोबत निश्चितच पक्याच असणार ना, कारण दुसरं तर कुणी आलंच नव्हतं. मी हसू लागलो आणि म्हणालो काय यार तुमच्या पोरींचं कधी काय कराल काहीच सांगता येत नाही बाबा तुमच्या पोरींचं. मग ती मला म्हणाली मजा आली ना तुला, मला रुपाली समजून तू ठोकलंस आणि पक्यानं तिला स्वाती म्हणून ठोकलं आणि त्याला वाटतंय त्यानं स्वातीची जिरवू शकला नाही, स्वातीला तो थंड करू शकला नाही असंच त्याला वाटतंय.
आणि त्याच्या मनामध्ये पण काही राहणार नाही. आता पण तेच होणार आहे, फक्त कार्यक्रम चालू असताना लाईट चालू करायची, बस एवढंच. आता यावेळेला तो रुपालीसोबतच आणि तू माझ्यासोबतच, फक्त ही गोष्ट पक्याला नको सांगूस. मी म्हणालो ठीक आहे, तुझी आयडिया खूपच छान आहे. आता मात्र मला खूप आश्चर्य वाटलं, ह्या पोरींनी दोघींनी मिळून काय खेळ केला होता हे माझ्या लक्षात आलं. मग थोडा वेळ तसाच कार्यक्रम चालू झाला. काही वेळा आम्ही इकडच्या तिकडच्या गप्पा गोष्टी केल्या, जेवण वगैरे झाले आणि त्याच्यानंतर सेकंड राऊंडला सुरुवात झाली. मित्रांनो, त्या अंधाऱ्या खोलीमध्ये परत एकदा आम्ही चौघेजण घुसलो. परंतु आता चौघेजण घुसताना ताईने मला एक विशिष्ट खूण सांगितली होती. अलीकडच्या पलंगावर तीच थांबणार होती आणि परत पूर्वीप्रमाणे पक्याला आणि रुपालीला तिनं पलीकडच्या पलंगावर पाठवलं. त्या दोघांमध्ये एकदम मस्त ढबाढबचा खेळ चालू झाला. आता पक्याला पण जोश आला होता. त्याला वाटू लागलं स्वाती त्याला नाव ठेवू नये म्हणून त्यानं तिला मस्त रगडा केली. त्याला माहीतच नव्हतं की तो रुपालीसोबतच कार्यक्रम करतोय. त्यानं तिला स्वाती आहे असं समजून सर्व कार्यक्रम एकदम व्यवस्थित पार पाडला. जवळजवळ 10 मिनिटे तर तो आता एकदम न थांबता तिला ठोकायचं काम करू लागला होता. आणि आमच्या दोघांना तर माहीतच होतं आम्ही दोघे आहोत म्हणून, परंतु आम्ही दोघांनी एक मस्त काम केलं होतं. पक्याला त्याच्या त्याच्या रुपालीसोबत जोडून दिलं होतं. मग मी ताईला म्हणालो, ताई एक काम कर ना, तू आता पक्याला घे आणि मला थोडं रुपालीकडे जाऊ दे. तशी ताई म्हणाली, का एवढी एवढी गडबड झाली आहे का तुला? मी नाही का आवडत तुला? मी म्हणालो तसं नाही गं, परंतु तुला पण वेगळा स्वाद मिळणार आहे ना. मी कुठं म्हणतोय मी एकटाच रुपालीकडे जातोय, तुला पण पक्या मिळतोयस की. ती म्हणाली, म्हणजे पक्याला काही येत नाही म्हणून पक्याला माझ्याकडे पाठवतोयस का, आणि तुला सर्व काही जमतंय म्हणून तू रुपालीकडे जाणार आहेस का? परंतु मी म्हणालो, बघ आता त्यांचा पलंग कसा करकरा वाजतोय, ऐक नीट, इतका वेळ झालं तो कसले जबरदस्त एकदम गावरान दणके देतोय, ऐक तिकडं कसा पलंग करकर करतोय, आपल्यापेक्षा जास्त जोशमध्ये तो तिकडं चालू केलाय. आता रुपालीच्या तोंडातून आवाजसुद्धा येऊ लागला होता. ती मध्येच जोरात ओरडली, मेले ग जरा हळू. आणि पक्याचं यंत्रणा एकदम ठिकाणावर आली. पक्याला एकदम आश्चर्य वाटलं, आईला आपण तर स्वातीला ठोकतोय आणि इथं तर रुपालीचा आवाज होतोय, हे कसं काय? आणि तेवढ्यामध्येच ताईने एकदम उसाळी मारून ते त्या खोलीमधली लाईट चालू केली. मित्रांनो, जसं त्या खोलीची लाईट चालू झाली तसं पक्यानं रुपालीला बघितलं. त्याला आश्चर्याचा झटकाच बसला. परंतु रुपालीने त्याला सांगितली, पक्या चालू ठेवा आता, आता बाजूला सरकण्यात काही मतलबच नाही, चालू दे तुझा कार्यक्रम, कर जो जोरात. दोघांमध्ये मस्त कार्यक्रम चालू झाला होता. आता मी सुद्धा काही पाठीमागे थांबणार नव्हतो. त्यांचा जसा कार्यक्रम चालू होता तसा मी पण दनादन दणके देऊ लागलो. पक्या तिला विचारत होता, अगं रुपाली तू कसं काय, इथं तर स्वाती असायला पाहिजे. मग स्वाती इकडून म्हणाली, पक्या चालू दे चालू दे तुझं, मस्तपैकी कार्यक्रम कर आणि तुझं तिकडचा कार्यक्रम झाला की मग ये इकडं, तुला माझ्यासोबत करायची खूप इच्छा झाली आहे ना. आता पक्यालासुद्धा थोडा जोश आला. त्याच्या मनामधला जो भीतीचा पॉईंट होता तो आता कमी झाला होता.
रुपालीसोबत कार्यक्रम करत असताना त्याला थोडं अवघडल्यासारखं वाटू लागलं. त्याच्यामुळं त्यानं त्याचा खेळ लवकरच आटोपता घेतला आणि तो म्हणाला, एकदा घुसलं काय आणि दहादा घुसलं काय, झालं ते झालं, जाऊ दे आता, काय करणार, आता काही ऑप्शन नाहीच ना. परंतु तुम्ही दोघांनी मिळून आमच्या दोघांना खूप मोठी चकली दिली आहे, खूप मोठा झोल दिलास तू राजेश. तू असं काही करशील असं मला वाटलं नव्हतं. तू रुपालीकडे जाशील आणि मला स्वातीकडे पाठवशील असंच वाटलं होतं, परंतु तू मात्र सर्व काही उलटं केलास. मी म्हणालो, यार मित्रा, राग नको मानू, जे काय आहे ना ते तुझंच आहे, सर्व प्रॉपर्टी तुझीच आहे, त्याच्यामुळं त्या सर्व प्रॉपर्टीवर तुझाच अधिकार आहे. मी कशाला गेम कशाला करू, मी जे काय आहे ते विधिलिखित आहे, त्याच्यामुळं तू नको टेन्शन घेऊ, जे मिळते ना ते हान दाबून कर कार्यक्रम मस्तपैकी. तो म्हणाला, जे काही झालं ते होऊ दे, परंतु मला हे काही योग्य वाटलं नाही. मग रुपाली त्याला म्हणाली, अरे किती दिवसापासून मी तुला घ्यायसाठी तरसते आणि तू मात्र लेक्चर देतोयस, कर कार्यक्रम लवकर लवकर आणि हो मोकळा, तुला जायचं आहे ना तिच्याकडं, जा तिच्याकडं, पण तत्पूर्वी तू अगोदर मला शांत कर. मग तो सुद्धा म्हणाला, तुला एवढं जर जोश आला ना तर मग मी कशाला थांबू, असा म्हणून तो नव्या जोमानं तिच्यासोबत कार्यक्रमचा राडा करू लागला. मित्रांनो, त्या खोलीमध्ये आता पूर्ण पूर्ण दुधाळ प्रकाश पडला होता आणि त्या ट्यूबलाईटच्या उजेडामध्ये आम्ही दोघे पण कचाकच गावरान दणके देण्यात व्यस्त झालो होतो. आमच्या दोघांचा तो कार्यक्रम एकदम मस्त झाला. त्याच्यानंतर आम्ही गुजरातला गेल्यावर पुढं काय काय झालं, रेल्वेमध्ये आम्ही कसा एकदम मस्त खेळ केला, हे सर्व काही कथेच्या दुसऱ्या भागामध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मित्रांनो, तुम्हाला कथा नक्की आवडली असेल, कथेला लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्ही जर जुने माझे दर्शक प्रेक्षक असाल आणि आत्तापर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व काही मोफत आहे यार. एवढ्या मेहनतीनं मी तुमच्यासाठी कथा बनवत असतो आणि तुम्ही मात्र मोफत असूनसुद्धा साधं सबस्क्राईब करत नाहीत, हे काही योग्य नाही. बाय बाय, भेटूया अशाच एका मस्त कथेमध्ये, म्हणजे याच कथेच्या पुढच्या भागामध्ये. ढपाढप दनादन दे दनादन.